इथे बघू शकाल, ही 10,000 के ची अशी जी फटाक्याची लडी असते ती तुम्हाला पाहायला मिळते. बघू शकाल केवढी भरलेली अशी आहे, गच्च अशी भरलेली आहे. तर खरोखरची नाही तर अशी बॉम्बवाली बंदूक तुम्हाला पाहायला मिळते आहे, जी RK-47 आहे. खूप ह्यांच्याकडे चॉकलेट चक्र.
चॉकलेट चक्र. हा, हे सेम असंच होणार, दोन वाहते आणि सेम आवाज करतो ऍक्च्युली.
अच्छा.
हा, म्हणजे अँग्री बर्ड आपण कसं खेळतो तसं हा आवाज करतो, उडतो असा आणि आवाज करतो.
अच्छा, हा आवाज. हा हा ओ ओके. 250 रुपीजला अजून काय पाहिजे आपल्याला? अशी पूर्ण लडी आपल्याला मिळते आहे.
असंच जातो. इथे वाहत आहे याला आतमध्ये आणि हा सेम हा.
अच्छा, आतून वात आहे. ओके, हे असं स्पार्कल निघतात.
येस येस येस.
हे बघा, क्रोकोडाईल पण तुम्हाला इथे पाहायला मिळते आहे. अच्छा, गन आहे, कॅमेरा आहे.
हे हनी कॉम्ब आहे, मध्ये वरती जातो आणि असा फवारा सोडतो.
अच्छा, ओके, वा.
येस,
हे परत फटाका आहे.
आहे
सेलिब्रेशन क्रॅकर्स म्हणून तुम्हाला इथे 4 पीस मिळते, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू स्निकर्स आहे, फूज आहे, टिक टॅक आहे आणि डेली मिल्क आहे.
डेअरी मिल्क
इथे बघू शकाल, इथे लावायचं मग असं स्पार्कल येणार, फुटणार आणि मग त्याच्यामधून कलर देखील बाहेर येणार.
कलर निघणार.
हा एक जास्त जरा युनिक फटाका राहिलेला आहे, मला खूप आवडलेला. हा एकदम असं स्पार्क होतो, मस्त आहे.
हा, ते तसंच होतो, मस्त आयटम आहे.
हा मी नक्की रिकमेंड करेन तुम्हाला. हा पण एक बघू शकाल, तुम्हाला सुंदर असं 12 शॉट्स मिळत आहे. फक्त 300 रुपीजला तुम्हाला हा 12 शॉट्स मिळणार आहे. अजून काय पाहिजे म्हणजे तुम्हाला मी सांगते ना, हा रिझनेबल अगदी तुम्हाला होलसेल प्राइस मिळते. 12 शॉट्स 300 रुपयाला. जसं आपण सिंगल शॉट बघितला, 12 शॉट बघितला, 30 शॉट बघितलं, 60 शॉट बघितलं, तसं तुम्हाला मी आता दाखवणार आहे 120 शॉट्स आणि 240 शॉट. सांगते ना, तुम्हाला फटाके घ्यायचे असेल ना, नक्की एकदा इकडे व्हिजिट करा. तुम्हाला बाहेरच्या पेक्षा ना तुम्हाला इकडे कमीच रेट मिळणार आहे. हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फणाच्या खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे सगळ्यांची दिवाळीची खरेदी झालीच असेल, जिथे फराळ किंवा कपडे लत्त्याची खरेदी झाली असेल, Jewellery ची खरेदी झाली असेल, तर अजून काय बाकी असेल दिवाळीसाठी सर्वांना आकर्षित करणारे फटाके, आतिषबाजी. येस, तर त्यांच्या सर्वांसाठी व्हिडिओ घेऊन खूप जास्त कमेंट येत होत्या की फटाक्याची व्हिडिओ कधी येणार आपल्या चॅनलवरती, तर त्या सर्व प्रेक्षकांसाठी माझी ही व्हिडिओ राहणार आहे. तर खूप सुंदर आणि उत्तम दर्जाचे फटाके मला तुम्हाला दाखवायचे आहेत. ते जे मिळणार आहे लक्ष्मी फायर वर्क्स मध्ये, जे dombivli मध्ये आहेत. आणि हे होलसेल पूर्ण शॉप आहे, मेगा शोरूम आहे, फटाका मॉल बोलता येईल. आणि तुम्ही ऑफर बघू शकाल, सुरुवातीलाच काय दिलेली आहे. 5,000च्या खरेदीवर सिल्वर फ्रेम मिळणार आहे आणि 2,500च्या खरेदीवरती तुम्हाला कॉइन मिळणार देखील आहे. तर हे लोकेशन एक्झॅक्टली आहे कुठे, तर dombivali ईस्टला तुम्हाला यायचं. हा मानपाडा रोड आहे. ह्याच्या अगदी समोर तुम्हाला पांडुरंग विद्यालय हे फेमस आहे शाळा, आणि अगदी ह्याच्या लेफ्ट हँड साईडला, राईट हँड साईडला तुम्हाला गावदेवी टेम्पल तुम्हाला फेमस आहे. dombivali ईस्ट मध्ये यायचं आहे, मानपाडा रोडला तुम्हाला एवढं मोठं भव्य असं शोरूम तुम्हाला पाहायला मिळणार आहे लक्ष्मी फायरवर्क्स. आतमध्ये जाऊन पाहूया काय काय व्हरायटीज आहेत, तर भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. तर व्हिडिओ जरा सुद्धा स्किप करू नका आणि लवकर लवकर इकडे व्हिजिट करतो या.
ते इथे पाहू शकाल, एवढं मोठं हे तुम्हाला फटाक्याचा मॉल बघायला मिळतो आहे. फटाक्याचा शोरूम आहे जिथे तुम्हाला एक दोन नाही तर 300हून अधिक फटाके तुम्हाला एकाच छताखाली पाहायला मिळणार, तेही अगदी रिझनेबल प्राइस मध्ये. आणि इथे लहान मुलांचे तर आहेतच फटाके, पण मोठ्यांनी कशाला मागे राहायचं, तर मोठ्यांसाठी तर बघू शकाल बॅक साईडला पूर्ण शॉर्ट्स वगैरे जे असतात, जे 250 शॉर्ट्स, 350 शॉर्ट्स, हे सगळे तुम्हाला इथे देखील मिळणार आहे. मोठ्या मोठ्या माळी मिळणार आहे. लहान मुलांची एक्साइटमेंट तुम्ही पाहू शकाल. इथे बास्केट घेतात आणि मॉलमध्ये खरेदी करतो तसे तुम्ही इथे येऊन खरेदी देखील करू शकता. जे प्रोडक्ट पाहिजे ते बास्केटमध्ये टाकायचं आणि आपल्या काउंटरवरती व्हिजिट करायची फॉर पेमेंट. तर पाहूया काय काय व्हरायटीज येते या. तर इथे पाहू शकाल, हे साईबाबा बघितलं तर मला माझ्या लहानपणीची आठवण येते. तेही तुम्हाला इथे फुलबाजे जे छोटेवाले आहे ते मिळणार आहे, अगदी 90 रुपयाला आहे. आणि ह्याच्यात 10 बॉक्सेस तुम्हाला असे मिळणार आहेत. खूप सुंदर आहे. इथे प्रत्येक ह्याची प्राइस रेंज तुम्हाला लिहिलेलीच आहे, तुम्ही पाहू शकाल. इथे बघू शकाल, हे ग्रीन 12 सेंटीमीटर 250 रुपीजला हे 5 पीस असे आहेत. फुलबाज्यामध्ये पण भरपूर सारे व्हरायटीज, म्हणजे तुम्ही बघाल ना तर मोठे फुलबाजे पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार. 30 सेंटीमीटर पर्यंत तुम्हाला फुलबाजे आहेत आणि ते कलरवाले असतील, तडतडीवाले असतील, सायलेंटवाले हवे असेल, साईबाबा प्लेन हवे असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे. परत तुम्हाला मी सांगते ना, पाऊस जे आपलं असतं फ्लावर पॉट, ते तुम्हाला इथून ते पूर्ण एंड पर्यंत तुम्हाला फ्लावर पॉट बघायला मिळणार आहे. अगदी छोटे पण तुम्हाला आहेत. हे बघा, एवढीशी जी पिल्लू फ्लावर पॉट पाऊस म्हणतात तेही तुम्हाला बघायला मिळत आहे आणि तेही रिझनेबल प्राइस मध्ये आहे. अगदी स्टँडर्डचे आहेत. परत तुम्हाला कोरोनेशनचे हवे ते मिळणार आहेत. हे सगळे ब्रँडवाले तुम्हाला इथे मिळणार आहे. बघू शकता स्टँडर्डवाले फ्लावर पॉट, हे पण तुम्हाला बघू शकाल. इकडे कलरफुल हवे असेल तर तेही मिळणार आहेत. फ्लावर पॉट मध्ये जम्बोवाला आहेत का दादा? ट्राय कलरवाला, ओके. हा ट्राय कलरवाला बघू शकाल तुम्हाला. एका ह्याच्यामध्ये 5 असतील ना? 5 आहेत. हा पण बघू शकाल ट्राय कलरवाला आहे. 350च्या ह्याच रेंजला आहे. हे काय आहे?
बांबू वरती वरती असं सेम असं.
हा असं स्पार्कल असं होतं का? ओके. इथे बघू शकाल, इथे इमेज दिलेला आहे. तर हे पूर्ण स्पार्कल असे होणार आहे. हा पण एक लहान मुलांना अट्रॅक्शन राहणार आहे. तर इथून आता इथे स्टार्टिंग चक्री झालेली आहे. तर चक्री पण बघू शकाल तुम्हाला छोटी मोठी साईज जमीन चक्र फक्त 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे त्यांच्याकडे. परत मर्क्युरीचं हवं असेल तेही तुम्ही 50 रुपये पर बॉक्स असे घेऊ शकता. साईज पण बघू शकाल इथे तुम्हाला जी सफिशियंट साईज असते आणि प्राइस साईज पण तशीच ठेवलेली आहे यांनी. आणि खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ असल्यामुळे लवकर लवकर इकडे खरेदी करायला आहे, कारण का खूप क्वालिटीवाले प्रोडक्ट्स मी दाखवते नेहमीच तुम्हाला. तर गेल्या वर्षी पण तुम्ही जास्त प्रतिसाद खूप चांगला दिलेला आहे. तर बघू शकाल ह्याची पण साईज खूप चांगली दिलेली आहे फटाक्याची, चक्रीची मेन. तर इथे पण चक्रीमध्ये पण मोठी साईज असेल ना दादा?
एवढी साऊंड वाली चक्री.
साऊंड वाले हे साऊंड चक्री आहे.
ओके, ही बघू शकाल, ही पूर्ण साऊंड वाली चक्री आहे. डबल आहे का? दोन साईडने फिरते का?
नाही, हे खाली ठेवायचं आणि फिरते तर आवाज येते, म्युझिक वाजते.
अच्छा, म्युझिक वाजते. तरी ह्याची काय प्राइस राहील?
ह्याची आहे 400 रुपये.
400 रुपये. ओके, तर बघू शकाल इथे एवढा मोठा असा बॉक्स आहे, याच्यामध्ये 10 एक पीस असतील ना? 10 पीस तुम्हाला 400 रुपीजला असे आहेत.
हे कलरफुल
हे पण कलरफुल असे तुम्हाला चक्री पाहायला मिळत आहेत. हे मला म्हणजे लहानपणी आपले छोटे होते, आता खूप वेगळे व्हरायटीज आलेले आहेत.
हे आहे.
आता आपल्या मुलांची मज्जा आहे मेन तर.
हे सर्व फॅन्सी आयटम लहान मुलांचे.
अच्छा, इथून पूर्ण ते तिथपर्यंत पूर्ण लहान मुलांचं सेक्शन चालू होते, जिथे फॅन्सी आयटम्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
येस, पूर्ण लहान मुलांचे. येस,
आणि तुम्हाला मला अजून एक दाखवते, मागच्या वर्षी अजून एक हिट झालेलं होतं, ते सेल्फी स्टिकचं बॉम्ब आहे, तोही तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे. तर हा एक काहीतरी युनिक आहे. यंदाच अजून काहीतरी नवीन आलाय ना दादा? हे बघा, क्रोकोडाईल पण तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
कॅमेरा आहे.
अच्छा, गन आहे, कॅमेरा आहे. खूप वेगळे युनिक फटाके तुम्हाला इथे पाहायला मिळतात. बापरे, खरंच आमच्या वेळेत फक्त फुलभाज्या, पाऊस, चक्री, लवंगी, डबल शॉट्स, छोटेवाले बंदूक तेवढंच होतं. आता काहीतरी वेगवेगळं बघायला मिळत आहे. हे बघू शकाल, किंडर जॉय वगैरे तुम्हाला वेगळं ऑप्शन्स हवे असेल ते बघू शकता. हा एक वेगळा आहे, बघू शकाल, खूप सुंदर आहे. इथे बघू शकाल फॅमिली जे आहेत ना ते शूट करता करता आपण बघतोय की लोक फटाके देखील घेत आहेत. हा एक काहीतरी वेगळा आलेला आहे नवीन यंदाचा, स्पायडरमॅन, सुपरमॅन जे पण कॅरेक्टर्स आहेत इकडे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. ह्याची पण प्राइस अगदी 300 आहे. हिरोज आपण म्हणतो त्याचे. हे काय आहे?
ते हे फ्लॉवर पॉट.
अच्छा, असे पाऊस सारखंच होतं ते, पावसासारखं बघू शकाल. एक असं आहे फ्लावर पॉट, वेगळं काहीतरी. ह्याचा आवाज येतो का?
नाही, हे नॉर्मल आहे.
अच्छा, विदाउट नॉईज वाला आहे. ओके, हे लहान मुलांसाठी.
रॉकेट आहे, उडतो वर.
हे उडतं?
हा, असं जातो.
अरे बापरे. परत एकदा सांगितले, प्रिकॉशन्स घ्या फटाके फोडताना. मी दाखवते तर आहे, पण तेवढीच काळजी देखील घ्या तुम्ही असे फॅन्सी उडवताना देखील.
नॉर्मल
अच्छा, ही पण सेल्फ.
हातात नाही, हातात घेऊन ते उडतो ना ते वाला.
अच्छा, ओके, ते असं हातात धरून हे करायचं. ओके, तर तेही तुम्हाला बघू शकाल, खूप छान आहे. ह्याचे पण अगदी बघू शकाल, 250 रुपीजला किती स्टिक्स असतील?
त्याच्यामध्ये 10
10 असतील. ओके, वाव. तर हे पण हे बघू शकाल, छोटे छोटे जे कलर बटरफ्लाईज असतील ते तुम्हाला बघायला मिळणार आहे.
बटरफ्लाय, बटरफ्लाय.
असे जे बटरफ्लाईज असतील तर तेही तुम्ही घेऊ शकतात. किटकॅट जे आहे ते अगदी 60 रुपीजला तुम्हाला अशी किटकॅट. हे खायचं नाही आहे बरं का, आता बोला किटकॅट सांगितलं म्हणून खाल तुम्ही, तर खाऊ नका, फटाका आहे हा. तर हे फक्त 60 रुपीजला आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला मिळत आहेत.
म्हणजे हे प्रिकॉशन फ्री म्हणजे हे थ्रो आहे, म्हणजे ओपन करून फक्त नुसतं फेकायचं तर फाटतो.
दादा, हे काय आहे? थ्रो. अच्छा, हे आपटी बॉम्ब सारखं.
जशी आपटी बॉम्ब सारखी आहे.
अच्छा, हे आपटी बॉम्ब सारखं. कितीला आहे बॉक्स? 200ला.
200ला पर बॉक्स आहे,
200ला पर बॉक्स. याच्यामध्ये 10 एक पीस आहेत.
10 आयटम. येस.
तर हा पण एक ऑप्शन आहे तुमच्याकडे लहान मुलांसाठी. मला तुम्ही नक्की सांगा तुमच्या लहानपणीचे फटाके तुम्ही काय काय वाजवलेले आहेत आणि माझं सिमिलर आपण आहोत का, नक्कीच मला सांगा. हे काय आहे?
हे जम्पर आहे, बेडकासारखा जम्प करतो.
बेडकासारखा जम्प करतो, बापरे.
हा, लावला तर बेडका असं जम्प करतो.
येस, आता परत पाऊस आलेलाच आहे तर परत बेडूक आलेला आहे.
<laughs>
तर हे मर्क्युरी.
मग हे फ्लॅशर आहे, असा फ्लॅश येतो, सिल्वर कलरचा फ्लॅश येतो.
अच्छा, ते तडतडीसारखं उडतं ते का?
नाही नाही, फक्त फ्लॅश येतो बस.
फक्त फ्लॅश होतो.
हा,
ओके. हे बघा, हे 80 रुपीजला बॉक्स आहे. याच्यामध्ये पण माझा 8 ते 10 पीस तुम्हाला ऑफकोर्स मिळतीलच. हे काय आहे? पण छोटे पाऊस आहेत, छोटे छोटे पाऊस आहेत, ते तुम्हाला मिळतात बघायला.
हे पण पाऊस आहे. येस, छोटे छोटे पाऊस आहे.
म्हणजे तुम्हाला ना इकडे अगदी सांगते, तुम्हाला जर मोठे घ्यायचे नसतील ना, असे काय म्हणतात एअर शॉट्स घ्यायचे नसतील तर छोट्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी, जे फॅन्सी तुम्हाला मी सांगितलं ना, तर ते तुम्ही घेऊ शकतात.
हे हनीकॉम्ब आहे, म्हणजे वरती जातो आणि असा फवारा सोडतो.
अच्छा, ओके, वा, मधमाशी आहे ही, बघू शकाल.
येस <laughs>
एखादे 5 तुम्हाला पीस मिळतात आणि वरती आपण लावलं ना तर असं पूर्ण काहीतरी येतं. तर खूप वेगळं ऑप्शन्स आहे.
येस येस, वर
तर दिवाळी म्हटली की भाऊबीज येतं किंवा मग आपण कोणाला गिफ्टिंग करतो काय, तर कॅडबरी वगैरे करतो. तर कॅडबरी यंदा तुम्ही नका गिफ्ट करू, तर हे गिफ्ट करा. पण हे परत फटाका आहे. सेलिब्रेशन क्रॅकर्स म्हणून तुम्हाला इथे 4 पीस मिळते, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू स्निकर्स आहे, फूज आहे, टिक टॅक आहे आणि डेअरी मिल्क, डेली मिल्क आहे.
डेअरी मिल्क
<laughs> तर हा काहीतरी वेगळा आहे, बघू शकता.
400
सेलिब्रेशन हे फक्त 400 रुपीजला असं तुम्हाला ऑप्शन्स मिळत आहेत. ह्याचं कसं असेल म्हणजे स्पार्क फक्त फाटतो का?
फाटतो म्हणजे हे बघा ना, नाही हे ठेवलं ना, हे सेम सेम असंच आहे, असा फवारा होतो म्हणजे.
अच्छा, ओके, फवारा होतो का असा?
येस येस,
ओके, तर हे 400 रुपीजला. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, इकडचा जो स्टाफ आहे ना किंवा जे एम्प्लॉई तिथे काम करतात, दादा लोक काम करतात ना, ती लोक तुम्हाला गाईड करतात. आता हे मला गाईड कसे करतात तर मला माहिती नाही हे फटाका कसा यूज होणार, कसा फुटणार आहे, कसं काय. ती लोक प्रॉपर गाईड करतात की कसं लावायचं किंवा कसं त्याचे आफ्टर लावल्यावर कसा दिसणार ऑप्शन. आणि तुम्हाला त्याच पैशामध्ये ऑप्शन्स अजून हवे असेल तर तेही तुम्हाला गाईड करतील. तर मुलींसाठी स्पेशली बार्बी ऑप्शन्स तुम्हाला.
बार्बी राऊंड होतो हा.
हा राऊंड होतो का?
हा, असा असा उडतो.
ओके, येस, इथे राऊंड राऊंड होतं, पण तरी पण प्रिकॉशन्स घ्या.
हे बघा, हे सेम, हे बघा.
फॅन्सी फटाके दाखवते तरी मी तुम्हाला. हे काय दादा, पोगो?
पोगो पण ताई हे असे बघा. हा, येस,
अच्छा, ओके, हे असं लावायचं की असं तुम्हाला येणार आहे इमेज लावल्यावरती. तर हे पण बघू शकाल, 350 रुपीजला हे 10 एक पीस असतील.
मिकी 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 स्टिक आहे.
5च्या वरतीच असतील. हे पण मिकी स्टिक.
हे स्टिक आहे ते.
स्टिक.
हा, पिंक कलरचा, त्याच्यामधून हे निघणार हातात, हातात धरून.
वाव, लहान मुलांना ना खरं सांगते ना, अट्रॅक्शन आहे हा फटाक्यांमध्ये वेगळा काहीतरी ऑप्शन. हे आपले हे फ्रुट्स नाही आहेत हा, फटाके आहेत.
फटाके आहे, पण ह्याच्यामध्ये तीन आहे.
<laughs> अच्छा,
स्पार्क निघणार, फाटणार आणि कलर स्मोक निघणार. Yes, 3 in 1.
ओ म्हणजे Diwali आणि होळी एकत्र.
Yes. हो, होळीच दिला ऍक्च्युली.
<laughs> इथे बघू शकाल. अच्छा, होळी मी न बघता बोलली बघा.
Holi. Yes.
इथे बघू शकाल, इथे लावायचं मग असं स्पार्कल येणार, फुटणार आणि मग त्याच्यामधून कलर देखील बाहेर येणार आहे.
Colour निघणार.
तर हे बघू शकाल, हे आपले दोन सण एकत्र आणण्याचा प्रकार आहे हा. <laughs> तर हे काय स्पार्कल, ओके, असं ते स्पार्कल उडतं ना आपलं, तसं आहे.
हे पण नॉर्मलच आहे, हातात धरून, हातात धरून. येस. हे पाऊस आहे.
अच्छा अच्छा, जी मुलगी छोटी बेबी असेल आणि तिला पिंक कलर आवडतो आणि बार्बीची जास्त फॅन असेल ना, तिला हा जास्त ऑप्शन आहे गुड वाला.
ह्याच्यामध्ये पिंक कलरचा हे पूर्ण हे निघणार, बार्बी पाऊस.
ह्याच्यामध्ये 10 असे आहेत पाऊस, तर 400 रुपीजला आहे.
हो.
ही सायरन कॅन्डल आहे, ही आवाज येतो का?
किरण करंड नाही, असंच हे स्पार्क निघतो.
ओके, पाऊस सारखाच होतो.
पाऊस सारखं. येस.
ओके, तर आता पण तुम्हाला ज्याला कोणता फटाका आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा. बघू शका केवढे सारे मी तुम्हाला फटाके आतापर्यंत दाखवलेले आहेत, तर अजून आहेत, स्किप करू नका व्हिडिओ.
हे जिराफ आहे, हॅपी जिराफ, हॅपी जिराफ.
जिराफ, बापरे, काय काय नवीन नवीन आलंय.
हा, हे पण तेच आहे, पाऊस सारखंच आहे.
अच्छा, पाऊस म्हणजे पाऊस सारखाच आहे.
पाऊसचे खूप भरपूर व्हरायटीज आहे.
भरपूर व्हरायटी, भरपूर व्हरायटीज आहे.
म्हणजे नॉर्मल नॉर्मल तर आहे, पण हे पण पाऊस, फॅन्सी पाऊस.
फॅन्सी वाले. येस, आपल्याला नेहमी काहीतरी युनिक आपण शोधत असतो, तर हे नक्कीच काहीतरी वेगळं आहे.
येस. हे वरती जाऊन फुटतो, वरती जाऊन.
अच्छा, असं फुटतं का?
येस.
हे एक आहे ना 350 ला आहे का?
हा, 350.
ओके, हे एक तुम्हाला 350 ला मिळणार आहे.
हा, गोल्डन आहे, ग्रीन आहे त्याच्यात.
ओके, हे पण काय?
हे पण हे कॅन्डल आहे, किंग कॅन्डल.
King candle.
हा, हे पण हातात घेऊन हे ठेवायचं खाली आणि फुट हे होतो, स्पार्क होतो.
अच्छा अच्छा, हे पावसाचे भरपूर सारे प्रकार आहे, तुम्हाला दाखवते मी.
येस, असं
हे पण स्पार्कल्सच आहे, भरपूर युनिक युनिक प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवते. हे पण शॉर्ट्स आहेत का?
होत आहे.
हे क्रॅक होतात.
क्रॅकर आहे, असा क्रॅकर होतो. येस.
ओके, हे पण खूप युनिक आहे. हे पण मागच्या वेळेला मी ना ह्यांच्याकडून असे फटाके घेऊन गेलेली ना, हा एक जास्त त्याला युनिक फटाका राहिलेला आहे, मला खूप आवडलेला. हा एकदम असं स्पार्क होतो, मस्त आहे.
हा, ते तसंच होतो, मस्त आहे
हा मी नक्की रिकमेंड करेन तुम्हाला, नक्की घ्या. हा मदुराई माली असं म्हणून हा फटाक्याचं नाव आहे आणि अगदी तुम्हाला सांगेन 250 रुपीजला आहे.
मधुरा माले.
तर नक्की हा फटाका तुम्ही नक्की घेऊन जा.
स्मोक.
स्मोक कलर आहे, जिथे आपण थोडे एन्जॉयमेंटसाठी आपल्याला कलर्स करायचे असे फ्लॉन्ट तर नक्कीच करू शकतात. ते आपण बघतो ना गणपतीच्या आगमनाला, तसे तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हे सेम असंच निघणार.
अच्छा, हे असे कलरफुल.
हा, हे ठेवल्यानंतर कलर्स असं पूर्ण हे होणार.
अच्छा, हे कलरफुल आहे टीम, हेच ना टीम टॉम 100 रुपयाला.
Yes. Tim Tom 100 rupees.
वाव, खूप स्वस्त आहे.
Tom and Jerry, Tom and Jerry same असं आहे, म्हणजे प्रत्येक मध्ये वेगळे.
हे Tom and Jerry कलर वेगवेगळे आहेत.
येस,
ओके, हे पण युनिक आहे. मी तुम्हाला सांगते ना, तुम्हाला फटाके घ्यायचे असेल ना, नक्की एकदा इकडे व्हिजिट करा. तुम्हाला बाहेरच्या पेक्षा ना तुम्हाला इकडे कमीच रेट मिळणार आहे. ते इथे बघू शकाल, माझ्या तर खरोखरची नाही तर अशी बॉम्बवाली बंदूक तुम्हाला पाहायला मिळते आहे, जी RK-47 आहे. खूप अशी डॅशिंग वाटते पकडायला, म्हणजे मस्त वाटत आहे. कुठे लावायचं?
इथे इथे हा फ्रंटला लावायचा आणि स्पार्क निघतो.
इथे लावायचं का? आणि ते स्पार्कलिंग निघतं, अशी आपण फोटो काढू शकतो नक्कीच.
येस,
तर हे पण तुम्हाला इथे मिळणार आहे. वेगळा नवीन यंदाचा ऑप्शन हवं असेल फटाक्यामध्ये तर हा एक नक्कीच घेऊ शकतो. भरपूर बॉक्स भरलेला आहे ह्यांच्याकडे.
चॉकलेट चक्र.
चॉकलेट चक्र,
हा, हे सेम असंच होणार, दोन वाहते आणि सेम
अच्छा, चॉकलेट चक्र पण तुम्हाला मिळतं आहे. 6 in 1 आहे हे. इथे पण बघू शकाल.
स्निक Bit lollipop
okay, sneak bit असं म्हणून लॉलीपॉप आहे. बापरे, लॉलीपॉप लहान मुलांनी खाऊ नका, आधी सांगते.
खायचा नाही. हा, <laughs> ठीक. बघ,
इथे बघू शकाल क्लिकेबल आहे हे. हे पण एक ऑप्शन आहे फॅन्सी फटाक्यामध्ये. ह्याचे पण तुम्हाला ऑप्शन लिहिलेले बॅक साईडला बघू शकाल.
हे बघा, हे राऊंडच होतो ऍक्च्युली. हा,
राऊंड राऊंड असे फिरणार आहे. युनिक कलेक्शन आहे हा, खरं सांगते.
अँग्री बर्ड
अँग्री बर्ड आहे.
आवाज करतो ऍक्च्युली. हा, म्हणजे अँग्री बर्ड आपण कसं खेळतो तसं हा आवाज करतो, उडतो असा आणि आवाज करतो.
अच्छा, हा आवाज, हा हा, ओ ओके, आवाज वाला आहे. हे शॉर्ट्स आहेत का?
शॉर्ट्स, एअर विंग, sky wing, pencil आहे.
shorts आहेत. हे काय आहे? अच्छा, त्या पेन्सिल, फायर पेन्सिल.
हा,
हे काय आहे?
मिल्की बार.
बापरे,
हे ऍक्च्युली <laughs> हे बघा, हे असंच जातो, इथे वाहत आहे याला आतमध्ये आणि हा सेम हा.
अच्छा, आतून वात आहे. ओके, हे असं स्पार्कल निघतात.
Yes yes yes,
तर परत हे सांगते, not recommended to eat. बघू शकाल मिस्टर बीन मध्ये पण option आहे.
change sparkling असते
हा पण स्पार्कल तुम्हाला पाहायला मिळते. हा पण एक फ्लावर पॉट आहे. खूप हा पण वेगळा डिझाईन स्पार्कल्स मध्ये आहे. हे काय दादा?
ते होली, ते आपलं हे हॅपी होली, म्हणजे हे सेम कलर नाही नाही, कलर कलर कलर.
अच्छा, हॅपी होली. स्पार्क कलर याच्यात वेगवेगळे कलर्स येतात ह्याच्यामध्ये.
Yes yes,
ते पण 350 ला आहे. आणि हे काय आहे?
तेच स्टिक, हे पण हातात धरून आपण हे करू शकतो.
ओके,
हा, येस येस येस.
एवढी मोठी आहे ही, बापरे.
<laughs> बंटी चिकू
तर हे बंटीची ओके, हे पण काहीतरी वेगळं मोठा फुलभाजा.
फुलभाज्या. <laughs>
तर आता आपण पाहणार आहोत जे बॉम्ब जे असतात मोठे आवाज करणारे, ते बघणार आहोत मागे. तर इथे बघू शकाल आपल्याला जे लडी म्हणतो आपण ती तुम्हाला भेटणार आहे.
Single piece 40 rupees,
single piece 40 रुपीजला आहे. ती पण चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहिजे. छोटी पण मिळणार, त्यातलं तर तुम्हाला मोठ्या लढ्या पाहिजे त्याही मिळणार आहे. ह्या 24 डिलक्स अशा लिहिल्या त्या 60 रुपीजला आहे सिंगल पीस. प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी आहे. ही छोटीवाली पण बघू शकाल 20 रुपीजला तुम्हाला मिळते आहे.
20 rupees,
तर लोक तसे पूर्ण हे पट्टाचे पट्टा घेऊन जातात. टायगर 150 रुपीजला पर पीस आहे.
150 rupees, 150,
ही पण एक बघू शकाल मोठा असा आहे 200 रुपीजला.
200 रुपये.
वेगवेगळे प्राइस रेंज आहे डेफिनेटली. तुम्ही इथे बघू शकाल हे सुतळी bomb आहे, Atom bomb आपण म्हणतो ते तुम्ही बघू शकाल.
Atom bomb, yes.
खूप मोठा आवाज होतो याचा.
तर हा, हे डबल शॉट आहे, तेही तुम्ही घेऊ शकता.
डबल शॉट आहे.
70 रुपीजला तुम्हाला असे मिळणार आहेत. हे 3 शॉट्स आहे, साऊंड आहे, मोठे आवाज करणारे फटाके तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
साऊंड आहे, साऊंड आहे, सर्व साऊंड आहे.
अरे, तर रॉकेट्स नाही बघितलं आपण.
ठीक आहे, रॉकेट्स आहे.
अच्छा, आले का रॉकेट्स?
येस, रॉकेट आहे.
रॉकेट्स मध्ये पण त्यांच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहे, तुम्ही बघू शकाल. एवढा मोठा Music rocket, Wow, खूप सुंदर.
हे म्युझिक रॉकेट आहे. yes.
मोठा आहे का?
दाखवू का? ओपन करू?
मोठा असेल ना?
हा.
तर वरतून स्पार्क होतो की फक्त असंच आवाज होतो?
उडतो वरती.
मस्त आहे, बघू शकाल. किती पीस असतील?
10.
10 पीस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एवढी मोठी साईज आहे, बघू शकाल रॉकेटची. नक्कीच आपण असे फटाके नक्कीच आपण वाजवायला पाहिजे. एक आतिषबाजी दिवाळी आली की आपण काहीतरी असं फराळ आणि कपडे आपण नेहमीच करतो. एक आपलं मराठी सण म्हणा किंवा आपण एक सण म्हणून आपण सेलिब्रेशन करतोच, तर फटाके पण आपण वाजवतोच. नक्की एकदा तरी व्हिजिट करा. आपले थोडंसं जरी सेव्ह झाले पैसे तरी आपण हॅपी होतोच, राईट? तर आता बघूया आपण पुढे मोठे जे साऊंड्स आहेत शॉर्ट्स वाले ते बघूया. ते इथे तुम्हाला मी शॉर्ट्स दाखवले, जे एअर शॉर्ट्स असतात मोठे मोठे आहेत ते पण बघू शकाल. इथे मदर 3 स्टेप्स म्हणून असे जे आहेत ते बघू शकाल. 3 वेळा असे असे फुटणारे हे शॉर्ट्स आहेत. 350 रुपीजला वगैरे प्राइस रेंजवर तुम्हाला मी फोकस जास्त करते आहे, कारण की इथे बघू शकाल एवढे मोठे मोठे जे फटाके आहेत ते तुम्हाला इथे खूप छान आहे. मॅजिक फॉल असा जो फॉल असतो ते तुम्हाला इथे मिळणार आहे फक्त 450ला. तर इकडे भरपूर सारे व्हरायटीज, डिझाईन्स वेगवेगळे तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये लावलेले आहेत. हा बघू शकाल खूप मोठा असा जम्बो फटाका तुम्हाला पाहायला मिळतो आहे, तोही तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याचे व्हरायटीज ऑप्शन्स दिलेले आहेत लेजंड म्हणून, ह्याचे 3-4 ऑप्शन्स आहेत, डिझाईन्स, कलर ऑप्शन्स आहेत. आणि जसं लक्ष्मीपूजन आपल्या आतिषबाजी लागतेच करा, तर हे मागे कशाला जायचं, लवकर लवकर ते व्हिजिट करा. छोट्यामध्ये पाहिजे असेल थोडे 3 in 1 option, 2 in 1 option मध्ये तुम्हाला इथे भरपूर सारे ऑप्शन मिळणार आहे. असे कलर चेंजेस आहेत, 3 in 1 आहे. परत हा पण बघू शकता स्पार्कल मधला हवा असेल तो आहे. हा एक यंदाचा नवीन काहीतरी छोट्यामध्ये आलेला आहे, तोही घेऊ शकता. 5 in 5 bullet shots म्हणून आहे. युनिक मध्ये हवा असेल तर हा एक छोटा फटाका आपला घेऊ शकतो. पण या प्रिकॉशन्स तेवढेच नक्की घ्या. लहान मुलां व्हिडिओ बघतायत तर पॅरेंट्सच्या निगराणी मध्ये तुम्ही फटाके फोडा. मी परत एकदा सांगते. हा पण एक बघू शकाल तुम्हाला सुंदर असं 12 शॉट्स मिळत आहे फक्त 300 रुपीजला तुम्हाला हा 12 शॉट्स मिळणार आहे. अजून काय पाहिजे म्हणजे तुम्हाला मी सांगते ना, हा रिझनेबल अगदी तुम्हाला होलसेल प्राइस मिळते. 12 शॉट्स 300 रुपयाला फक्त. हा पण बघू शकाल 30 शॉट्स तुम्हाला 600 रुपीजला मिळत आहे.
तर खूप सुंदर असं रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला उत्तम दर्जेचे मी तुम्हाला जे फटाके आहेत ते दाखवते आहे. परत तुम्हाला इथे 60 शॉर्ट्स तुम्हाला 1200ला असे मिळत आहेत. मी तुम्हाला सांगते ना, कुठेही तुम्हाला लांब जायची गरज नाहीये. इथे शॉपिंग करायला कल्याण, dombivali मधले ते येतात, पण badlapur, कसारा, कर्जत ह्या साईडून पण येतात. इथून ठाण्यापासून पण इकडे खरेदी करा नक्कीच येतात. आणि माझी व्हिडिओ सांगितली तर तुम्हाला इथे ऑफर्स तर आहेतच, तर लवकरात लवकर इथे व्हिजिट करा. तर आपला माझ्या हातात जे बघू शकाल तुम्हाला इकडे पाहायला मिळतो आहे मोर असा पिकॉक तुम्हाला पाहायला मिळणार. छोटी मोठी साईज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. हे पूर्ण फैलतं का?
हा, येस, हे पूर्ण असं इथे लावलं ना, पूर्ण असा मोरासारखा पसरतो.
अच्छा, हे पूर्ण पसरतं, बघू शकाल मोरासारखा पसरतो.
येस,
पण हे पण 2 in 1 twice peacock. काय प्राइस आहे त्याची?
ह्याची 600
600 रुपीजला आहे.
आणि ह्याची 300.
आणि हे 300 रुपीज. छोटा पिकॉक, मोठा पिकॉक तुम्हाला इथे मिळणार आहे. हे मागच्या वर्षीपासून जास्त खूप ट्रेंडिंगला आलेलं आहे पिकॉक. जसं आपण सिंगल शॉट बघितलं, 12 शॉट बघितलं, 30 शॉट बघितलं, 60 शॉट बघितलं, तसं तुम्हाला मी आता दाखवणार आहे 120 शॉट्स आणि 240 शॉट्सचे पण तुम्हाला इथे ऑप्शन्स आहे. इथे बघू शकाल हे 30 शॉट्स पण एवढा मोठा बॉक्स आहे. परत मग तुम्हाला 120 शॉट्सचा पण मिळणार आहे. इकडे बघू शकाल 240 शॉट्सचा एवढा मोठा असा हा जो 240 शॉट्सचा बॉक्स आहे. तरी मला सांगू शकाल का 240 किती पण पडेल आपल्याला?
240 4500.
4500. ओके. आणि आता जी मोठी लढी असते ती छोटी लढी आपण बघितली अगदी 20 रुपयापासून. इथे बघू शकाल ही 10,000 के ची अशी जी फटाक्याची लढी असते ती तुम्हाला पाहायला मिळते. बघू शकाल जेवढी भरलेली अशी आहे, गच्च अशी भरलेली आहे. बघू शकता बॉक्स पॅकिंग बघू शकाल त्याचे कशी आहे. याच्या दोन व्हरायटीज आहेत, एक तुम्हाला 10K 3500 आणि एक 4500 आहे. आणि हे तर आपण मोठी बघितली, पण छोटी पण आपण बघितली तर अगदी 20 रुपीजला. 1K ची कितीला आहे?
1 kg पण तीन क्वालिटी आहे.
तीन क्वालिटी आहे का?
हा, या.
दाखवा. हजाराची माळ म्हणतो आपण ती आपल्या तीन क्वालिटीमध्ये पाहायला मिळणार आहे. 250 पासून स्टार्टिंग आहे.
250
बघू शकाल इथे जी हजाराची जी माळ असते ती.
दाखवू.
हा, ही एक दाखवा माझ्या प्रेक्षकांना. ही आपण सगळेच युजली लावतो आपल्या दिवाळीला, कारण का 250 रुपीजला अजून काय पाहिजे आपल्याला, अशी पूर्ण लढी आपल्याला मिळते आहे. आणि आता मेन कसं आपल्याला पावसाळ्यामुळे ना पूर्ण प्लास्टिकचं कव्हर वगैरे मिळते, जिथे पाणी असेल रस्त्यावर तरी आपल्याला काही फरक नाही पडणार आहे. ही पण बघू शकाल ही 350 रुपीजला आहे. 1K ची आहे, म्हणजे हजाराची माळ आणि 400 ची आहे. त्याच्यात तीन क्वालिटी तुम्हाला पाहायला मिळतात.
हेवी क्वालिटी.
तिथे 5000ची जी लढी असते ती तुम्हाला मिळणार आहे 1200 रुपयाला. आणि त्याच्यात तुम्हाला दुसरी एक क्वालिटी मिळणार आहे जी 2250 रुपयाला अशी आहे. ह्याच्यामध्ये पण दोन व्हरायटीज आहेत. प्रत्येक फटाक्यामध्ये जसे फुलभाज्यामध्ये व्हरायटी तुम्हाला मी दाखवले, जवळजवळ 7-8 फुलभाज्याचे व्हरायटी आहे, पाऊसचे व्हरायटी आहे, फॅन्सी फटाक्याचे व्हरायटी आहे, शॉर्ट्स मध्ये व्हरायटी, तसेच तुम्हाला लढीमध्ये पण व्हरायटी मी दाखवलेलं. बघू शकाल पब्लिक जे आहे, कस्टमर जे आहे ते कंटिन्यू चालूच आहे इकडे.
लहान मुलं किती एक्सायटेड आहे बघू शकाल तुम्ही फटाके घेण्यासाठी. आणि आज तर वीक डे आहे, तर विकेंडला तर इथे तुफान इथे गर्दी होणार आहे. तर तुम्ही लवकर लवकर तुमचं येऊन तुमचा माल जो आहे प्रोडक्ट घेऊन जावा, कारण का मग शॉर्ट नको पडा तुम्हाला.
लवकर
जे प्रोडक्ट आता बघता ते तुम्हाला इथे अवेलेबल मिळाले पाहिजे, त्याच्यामुळे लगेच उद्याच या तुम्ही. तर आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं फुलभाज्यापासून ते मोठी लढीपर्यंत सर्व तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. ही मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ होती माझ्या चॅनलवरती, तर लवकर लवकर इकडे व्हिजिट करा. परत एकदा मी तुम्हाला सांगते, पांडुरंग विद्यालय कोणालाही विचारा, मानपाडा रोडला तुम्हाला डोंबिवली ईस्टला उतरायचं आहे, पांडुरंग विद्यालय मानपाडा रोड अगदी याच्या बाजूला राईट हँड साईडला तुम्हाला गावदेवी मंदिर एक फेमस आहे डोंबिवली मधलं, ते तुम्हाला एक अजून लँडमार्क देते. अपोजिटला पांडुरंग विद्यालय आहे. एवढे सारे व्हरायटीज ऑप्शन्स आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ह्याच्यावर तुम्हाला कोणत्या प्रोडक्ट्स आवडले आणि शॉपिंग केली तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही इथून शॉपिंग केलेली आहे. आणि ऑफर्स परत खरेदी करून आल्यावर तुम्हाला या काउंटरवरती यायचं, तुमचं बिलिंग होणार आहे, तुमची 2000ची खरेदी झाली तर तुम्हाला इथे सुंदरसं कॉईन मिळणार आहे, जिथे गणपती आणि लक्ष्मीचं तुम्हाला प्रतिमा ह्याच्यात मिळते आहे बघायला. सिमिलरली तुमची 5000ची खरेदी झाली तर तुम्हाला इथे सुंदर असे सेम गणपती आणि लक्ष्मीचं तुम्हाला प्रतिमा मिळणार आहे ह्याच्यामध्ये. तर लवकर लवकर इकडे व्हिजिट करा, असे सुंदर सुंदर बक्षीस घ्यायचे असेल तुम्हाला तर. तर भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. इथे माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.